Hirkani Academy आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी Hirkani Academy आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे बघा. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की आपल्या या ठिकाणी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ डाउनलोड करता येईल. तसेच नवीन नोकरी आली त्या ठिकाणी जाहिरातसुद्धा आपण टाकत असतो, त्यामुळे त्यासाठी ते चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण या ठिकाणी अशीच महत्त्वाची एक्झाम रिलेटेड प्रश्न टाकत असतो मित्रांनो. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट बघा पाचशे लाईक आपण ठेवणार आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त या ठिकाणी लाईकच्या बटनावर आपला अंगठा टच करायचा आहे. सगळ्यांनी आत्ताच्या आत्ता टच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नोकरीला लागण्याजोगे व्हिडिओ बघा तुमच्या फीडमध्ये येतील, तुमच्या यूट्यूबमध्ये तुम्हाला दिसेल, त्यामुळे लगेच लाईक करून ठेवा. चला, प्रश्न क्रमांक पहिला आहे, इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती पहा, बरोबर. आणि ब्रह्मो समाज मित्रांनो, ब्रह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन राय यांनी केली होती. कोणी केली होती बघा, राजा राममोहन राय यांनी. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. आणि आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती पहा. कोणी केली होती? स्वामी दयानंद सरस्वती यांनी. प्रश्न क्रमांक दोन आहे बघा, चौरी चौरा येथील घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये असहकार चळवळ स्थगित केली आणि ते चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? तर मित्रांनो ही उत्तर प्रदेशमध्ये बघा, कुठे आहे? यू पीमध्ये मित्रांनो हे ठिकाणी पहा. चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये असहकार आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांच्या जमावाने काय केलं, पोलिसांसोबत झटापट करून पोलीस स्टेशन जाळून टाकले, ज्यामध्ये बावीस पोलीस आणि तीस नागरिक ठार झाले. या घटनेमुळे महात्मा गांधी यांनी असहकार आंदोलन मागे घेतलं होतं. खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो? तर चौदा जूनला मित्रांनो या ठिकाणी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, दोन हजार चार पासून प्रत्येक वर्षी चौदा जून रोजी रक्तदान दिवस पाळला जातो. चौदा जून रोजी बघा कार्ल लँडस्टेनर यांचा जन्म झाला होता. यांनी काय केलं होतं बघा, ए बी ओ हे जे काही रक्तगट प्रणाली याचा शोध लावला होता. या शोधामुळे त्यांना एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पुरस्कार सुद्धा मिळाला होता. कधी? एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता.
प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी सर्वात कमी अपवर्तनांक कोणाचा असतो? तर सर्वात कमी अपवर्तनांक कोणाचा असतो मित्रांनो? हवेचा असतो. ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. आणि आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं आता पेपर हा एक जुलैपासून चालू आहे मित्रांनो, एक जुलैपासून पेपर चालू आहेत आणि आपण बघा थोडे थोडे टॉपिक घेत असतो, परंतु आपल्याला या ठिकाणी एवढं घेणं शक्य नाही. यासाठी क्विक रिव्हिजन म्हणजे क्विक बूस्टरसाठी आपण शॉर्ट नोट्स आपल्यासाठी उपलब्ध केलेले आहेत मित्रांनो. ह्या नोट्स तुम्हाला पेपर बूस्टिंगसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. तुमच्या मेंदूला या ठिकाणी बघा चांगले आपण सुटसुटीत प्रश्न या ठिकाणी बनवले आहेत बघा रिव्हिजनसाठी. फक्त तुम्हाला या ठिकाणी पटपट रिव्हिजन मारायचे आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो हे असणार आहे. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण मिळणार, इंग्रजी व्याकरण मिळणार, गणित मिळणार, बुद्धिमत्ता मिळणार, चालू घडामोडी मिळणार मित्रांनो मागील सहा महिन्याच्या. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला इतिहास, भूगोल, समाजसुधारक सगळे विषय या ठिकाणी रिव्हिजनसाठी मिळणार आहेत फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे बघा, जो काही दिलेला आपला नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला बघा फोनपे किंवा गुगल पेने फक्त एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला पाठवायचा आहे. मी तुम्हाला दोन सेकंदामध्ये सगळ्या नोट्स या ठिकाणी फॉरवर्ड करून देईल आणि लगेच आपल्याला या ठिकाणी मित्रांनो अभ्यासाला लागायचं आहे. आता बघा दिवस फार कमी राहिलेत पहा, फक्त दहा बारा दिवस बाकी आहेत. या दहा बारा दिवसामध्येच आपलं टर्निंग पॉईंट करायचं आहे पहा, कारण की बघा भरती पुन्हा पुन्हा होत नसते मित्रांनो. एक तर सरकारी जागा कमी झालेल्या आहेत आणि लोकसंख्या वाढलेली पहा आणि कॉम्पिटिशन पण वाढलेली. यामध्ये जर टिकायचं असेल तर अभ्यास करावाच लागणार आहे. आता तुम्ही एक एक हजार रुपये फीसुद्धा भरलेली आहे, जायला यायला या ठिकाणी तुम्हाला लागणारच आहे हजार पाचशे, तिथे जाऊन तुम्हाला काही आलं तर पाहिजे. त्यासाठी मित्रांनो क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो आपण या ठिकाणी या नोट्स बनवलेल्या आहेत बघा. लवकर फोनपेमध्ये जा, एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. कारण की मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की मागच नोट्स घ्या, अजूनसुद्धा वेळ गेलेला नाही मित्रांनो, अजूनसुद्धा आपल्याला फटफट या ठिकाणी रिव्हिजन करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अनेक विद्यार्थी या ठिकाणी नोट्स घेत आहेत, तुम्ही पण घ्या, तुम्ही पण फायदा करून घ्या. चला आता पुढचा प्रश्न बघूयात आपण. ज्यावेळेस शुभ्र प्रकाश लोलकावर आपाती असतो त्यावेळेस वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोनातून वळतात. या सात रंगापैकी कोणते रंग अनुक्रमे सर्वात कमी आणि सर्वात जास्त वळतात? मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं त्याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, लाल रंग आणि जांभळा रंग याचं उत्तर आहे पहा. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ज्यावेळेस शुभ्र प्रकाश लोलकावर आपाती असतो त्यावेळेस वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोनामधून वळतात. या सात रंगापैकी लाल रंग सर्वात कमी आणि जांभळा रंग सर्वात जास्त या ठिकाणी वळत असतो. इंद्रधनुष्याचे सात रंग असतात, लक्षात ठेवा. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा हे सात रंग आहे. त्यासाठी शॉर्ट ट्रिक आपल्याला माहिती आहे बघा, आपण शिकलो होतो पहिले दुसरीला असताना जातानाही पाणी पी, बरोबर, जातानाही पाणी पी. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, भारतामध्ये कुशल दर्जाचे व्यवस्थापक घडवण्यासाठी जी काही जबाबदारी ही कोणत्या संस्थेची आहे? ही कोणत्या संस्थेची मित्रांनो? तर बघा एन आय डी या संस्थेची. पहा लक्षात ठेवा, भारतामध्ये कुशल दर्जाचे व्यवस्थापक व्यवस्थापक घडवण्याची जबाबदारी एन आय डीकडे आहे. भारतामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस मित्रांनो लक्षात ठेवा, भारतामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या औद्योगिक धोरणानुसार लहान उद्योगाला चालना मिळावी या उद्देशाने ही संस्था स्थापन करण्यात आली. या संस्थेची सुरुवात कुठं झाली होती? तर अहिल्यानगर या ठिकाणी. आता त्याचं नाव आधी काय होतं? अहमदनगर, आता अहिल्यानगर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऑपरेशन सरधावा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवलं जातं? तर मित्रांनो लक्षात ठेवा, हे भारतीय ऑप्शन क्रमांक दोन भारतीय सीमा सुरक्षा दलाने राबवलं होतं. पहा लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आलं. तर हे गीत कोणत्या कवीने लिहिलं आहे? हे गीत कोणत्या कवीने लिहिलेलं आहे? मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार ना राजा निळकंठ बडे या कवीने हे लिहिलेले पहा. आणि मित्रांनो जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आलं आणि हे गीत राजा नीलकंठ बडे या कवीने लिहिलं आहे आणि श्रीनिवास खळे यांनी काय केलं, त्याला संगीत दिलेलं आहे. आणि मित्रांनो कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी हे गीत गायलेलं आहे पहा. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार तेवीस हे वर्ष काय म्हणून साजरे करण्याचा निर्णय घेतला आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक जर या ठिकाणी पाहिलं तर बघा आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून हे साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे पहा. मित्रांनो या ठिकाणी गोंधळून जायचं नाही आपल्याला. संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली. यामध्ये एकशे त्र्याण्णव सदस्य देश आहेत. आणि बघा संयुक्त राष्ट्राची स्थापना लक्षात ठेवायची आपल्याला कधी झाली? चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणतं व्यंजन हे महाप्राण आहे? तर आपल्याला दिसताना दिसते बघा ह जे काय मित्रांनो हे काय महाप्राण व्यंजन आहे. मित्रांनो ह या वर्णाचा उच्चार करण्यासाठी आपल्याला आपल्या फुफ्फुसातली हवा काय करावं लागते, तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून याला महाप्राण असं म्हणतात. अशा ह मिसळून झालेल्या वर्णांना महाप्राण वर्ण म्हणतात आणि उरलेले जे काही वर्ण आहेत त्यांना अल्पप्राण वर्ण असं म्हणतात, बरोबर. खालीलपैकी कोणतं भाववाचक नाव नाही? खालीलपैकी कोणतं भाववाचक नाव नाही? बघा नाही विचारले आपल्याला. चांगुलपणा, गुलामगिरी, तारुण्य हे काय आहेत मित्रांनो? भाववाचक नाव आहेत, परंतु नगर या ठिकाणी भाववाचक नाव नाही पहा. समजलं? नगर, नगर भाववाचक नाव नाही पहा.
बघा, भाववाचक नाम म्हणजे ज्याला आपण डोळ्याने पाहू शकत नाही, मनाने कल्पना करू शकतो, त्याला भाववाचक म्हणतात. बरोबर. सामान्य नामे आणि विशेष नामे यांना आई, ई, की, गिरी, त्याच्यानंतर ता, त्व, पना हे जे काही प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार होत असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली काही पुल्लिंगी शब्दाच्या स्त्रीलिंगी रूपे दिलेले आहेत, त्यापैकी अयोग्य म्हणजे आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर वानर वानरीन ही या ठिकाणी चुकीची जोडी मित्रांनो. वानर आणि फक्त वानरी, बघा वानरी याचं आहे बघा, वा वानरी नाही, समजलं. हत्तीचं हत्तीन होतं, बेडूकचं बघा बेडकी होतं, जनकचं जननी होतं, बरोबर. प्रश्नामध्ये वानर आणि वानरीन असं दिलेलं आहे, ती अयोग्य जोडी बघा, वानर आणि फक्त वानरी आपल्या या ठिकाणी योग्य राहील. प्रश्न क्रमांक पुढचा आहे बघा, लाटणे एकवचनी नामाचं अनेक वचन असणारा पर्याय निवडायचा आहे पहा. लाटणे, तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार लाटणे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. लाटणे या एकवचनी नामाचं अनेक वचन काय होतं, लाटणे असे होतं पहा, समजलं. त्याच्यानंतर केळीचं काय होतं, केळी होतं, गाण्याचं गाणे होतं, मडकेचं मडकी होतं, कुत्र्याचं कुत्री होतं, खेडेचे खेडी होतं, रताळ्याचे काय होतं, रताळी होतं पहा. मुलांनी आज्ञा पाळावी या वाक्यातील मुलांनी या शब्दामध्ये कोणता विभक्ती प्रत्यय आलेला आहे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी तृतीया विभक्ती प्रत्यय आलेला आहे पहा, लक्षात ठेवा. तृतीया तृतीय विभक्ती म्हणजे क्रिया ज्या साधनाने केली जाते त्या साधनाला ने, ई, ने, ए, शी, नी, शी, ई, ई हे प्रत्यय असतील तर त्या नामाची विभक्ती काय असते, तृतीय असते. आणि तृतीयाचा कार अर्थ काय असतो, करण म्हणजे क्रिया करणे साधन असतो. नेक्स्ट बघा, राजा घोड्यावर बसून निघाला या वाक्यामधील अधोरेखित शब्दामधील सामान्य रूप आपल्याला ओळखायचे. राजा घोड्यावर बसून निघाला, तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर घोडी सॉरी घोडा होईल बघा, लक्षात ठेवायचं या ठिकाणी घोड्या, याचं काय होईल बघा, सामान्य रूप होईल बघा. राजा घोड्यावर बसून निघाला या वाक्यामध्ये जे काही शब्द आहे बघा त्याचं सामान्य रूप काय होईल पहा, घोड्या होईल. सामान्य रूप म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. घोड्यावर या शब्दामध्ये वर हे शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी घोडा नामाचं काय झालं, घोड्या असं सामान्य रूप झालं पहा. खालीलपैकी कोणते सर्वनाम पुरुषवाचक सर्वनाम नाही? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं जो हे काय मित्रांनो दर्शक हे पहा, बाकीचे बघा सगळे काय आहेत बघा, तू, तुम्ही, मी हे काय आहेत पहा पुरुषवाचक सर्वनाम आहेत. आणि जो मित्रांनो हे काय दर्शक सर्वनाम आहे पहा. यामध्ये प्रथम पुरुषवाचक सर्वनाम जर विचारले तर कोणकोणते असतात, मी, आम्ही, आपण, स्वतः हे काय आहेत प्रथम पुरुषवाचक आहेत. द्वितीय पुरुषवाचक कोण आहेत तर तू, तुम्ही, आपण हे काय आहेत पहा द्वितीय आहेत. आणि तृतीय पुरुषवाचक लक्षात ठेवा कोणते आहेत तर बघा ते, त्यांनी हे काय आहेत बघा तृतीय पुरुषवाचक आहेत. समजलं. जो हे काय मित्रांनो, जो मित्रांनो हे काय मित्रांनो हे दर्शक सर्वनाम आहे, ते पुरुषवाचक सर्वनाम नाही.
समजलं? पुढील क्रियापदाला जुळणारे अचूक उदाहरण निवडायचं आहे. पहा, पुढील क्रियापदाला जुळणारं अचूक उदाहरण निवडायचं आहे. मला डोंगर चढवतो, हे काय मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे बघा, हे शक्य क्रियापद आहे. ज्या क्रियापदाद्वारे कर्ता क्रिया करण्याची शक्यता दर्शवली जाते त्याला शक्य क्रियापद असे म्हणतात. मला डोंगर चढवतो हे वाक्य मित्रांनो शक्य क्रियापदाचं आहे. या वाक्यामध्ये कर्त्याकडून डोंगर चढण्याची शक्यता दर्शवली जाते. खालील वाक्यामधील उभयन्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. पहा, त्याच्याकडे आता दोनच पर्याय होते, लढत राहणे किंवा हार पत्करणे. तर मित्रांनो या ठिकाणी काय पहा, हे विकल्पबोधक उभयन्वयी अव्यय आहे. कोणता विकल्पबोधक? लक्षात ठेवायचं आहे पहा, विकल्पबोधक. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, सेनापतीकडून शत्रू मारला गेला वरील वाक्यामध्ये प्रयोग कोणता आहे? तर सेनापतीकडून शत्रू मारला गेला हे मित्रांनो कर्मकर्तरी प्रयोग आहे. सेनापतीकडून शत्रू मारला गेला वरील वाक्यामध्ये प्रयोग कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग आहे. पहा, कर्मकर्तरी प्रयोग म्हणजे ज्या कर्मणी प्रयोगामधील वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळावायचा असतो त्या कर्माला प्राधान्य दिले जाते आणि त्याला नवीन कर्मणी प्रयोग असे म्हटलं जातं. कर्त्याकडून प्रत्यय लागलेले असते बघा, म्हणून हा काय कर्मकर्तरी प्रयोग आहे. कोणता? कर्मकर्तरी. प्रश्न पुढचा मित्रांनो, खालीलपैकी कोणतं तत्पुरुष समासाचं उदाहरण नाही? तत्पुरुष समासाचं उदाहरण नाही. तर बघा पाप पुण्य हे नाही. पहा, तत्पुरुष समास म्हणजे काय? ज्या समासातील पहिलं पद गौण असतं, दुसरं पद प्रधान असतं, त्याला तत्पुरुष समास असं म्हणतात. कोणकोणतं उदाहरण बघा या ठिकाणी, चोरबाई, चोरबाई म्हणजे चोरांपासून बाई, तोंडपाठ, घरजावई हे तिन्ही तत्पुरुष समासाचे उदाहरण आहेत. पहा, पाप पुण्य मित्रांनो हे तत्पुरुष समासाचं उदाहरण नाही, तर ते द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. लक्षात ठेवा, पाप पुण्य काय द्वंद्व समास आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, साबुदाणा हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? तर साबुदाणा हा शब्द मित्रांनो पोर्तुगीज भाषेमधून आलेला आहे. कोणत्या? पोर्तुगीज भाषेमधून हा शब्द आलेला आहे. पहा, पोर्तुगीज भाषेमधून कोणते शब्द आले आहेत? बटाटा, तंबाखू, पगार, बिजागरे, कोळी, हापूस, फणस हे काय आहेत मित्रांनो पोर्तुगीज भाषेमधून आलेले आहेत. पहा, फारसी भाषेतले शब्द आपण थोडेफार पाहू. फारसीमधून बघा खाना, त्याच्यानंतर सामान, काय सामान, त्याच्यानंतर मित्रांनो हकीकत, अत्तर, आब्रू, पेशवा हे फारसी भाषेमधले आहेत, बरोबर. अरबी शब्द लक्षात ठेवा, अर्ज, इनाम, हुकूम, मेहनत, जाहीर, मंजूर, शाहीर, साहेब, मालक मित्रांनो अरबी भाषेतले शब्द आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? कोणता शब्द उपसर्ग घटित नाही? तर वंदनीय. लक्षात ठेवा मित्रांनो, वंदनीय. मूळ शब्दांच्या आधी किंवा अधिक अक्षर लागून जो शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात.
बरोबर, आमरण, त्याच्यानंतर सुभाषित, हररोज. मित्रांनो हे काय पहा उपसर्ग घटित शब्द आहेत. वंदनीय हा शब्द बघा उपसर्ग घटित नाही तर हा प्रत्यय घटित शब्द आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी संमती दिली. वरील वाक्याचं नकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे मित्रांनो. आता या ठिकाणी जर पाहिलं, मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला नाही, हे काय झालं आपलं नकारार्थी वाक्य झालं. समजलं? नकारार्थी. मित्रांनो नकारार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यामधून नकार दर्शवलेला असतो त्याला नकारार्थी वाक्य म्हणतात. आणि होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करताना वाक्याचा मूळ अर्थ बदलता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी अभिजात या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर कोणता आहे मित्रांनो? सभ्य हा या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. बरोबर, सभ्य. पुढचा प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाच्या जोडीपैकी अयोग्य म्हणजे आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. कशी चुकीची? तर अभाव विपुलता एकदम बरोबर आहे, उतरण चढण बरोबर आहे, घरकोंबडा भाटके हे सुद्धा बरोबर आहे, फकीरी दारिद्र्य हे या ठिकाणी चुकीचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. फकीरी दारिद्र्य नाही तर फकीरी याचा विरुद्धार्थी काय होतं? धनवान होतं. दरिद्री म्हणजे मित्रांनो या ठिकाणी गरिबी होतं पहा. फकीरी त्याच्या विरुद्धार्थी काय होईल बघा, धनवान होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, तितिक्षा म्हणजे काय? यावर शंभर टक्के आपल्याला प्रश्न पाहायला भेटणार आहे. तितिक्षा म्हणजे मित्रांनो हाल अपेष्टा सहन करण्याच्या गुणाला काय म्हणतात? या ठिकाणी तितिक्षा म्हणतात. शब्द समूहाबद्दल एक शब्द हा टॉपिक आपल्याला पाठ करून जायचा आहे पहा. त्याचबरोबर बघा अग्रजवर भरपूर वेळा प्रश्न विचारले जातात. अग्रज म्हणजे काय मित्रांनो? आधी जन्मलेला. अनुज म्हणजे बघा मागून जन्मलेला. त्याच्यानंतर टाकसाळ म्हणजे काय असतं? नाणी पाडण्याची जागा. तगाई म्हणजे म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज. मीनाक्षी म्हणजे माशासारखे डोळे असणारी. भाट म्हणजे राजाची स्तुती करणारा. फितूर म्हणजे बाजूला सामील झालेला. धनको म्हणजे मित्रांनो पैसे कर्जाऊ देणारा. प्रश्न क्रमांक पुढ, सराटा घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो चांगल्या कामामध्ये अडथळे आणणे याला म्हणतात खिरीत सराटा घालणे. मित्रांनो आणखी काही आपण वाक्य बघू वाक्प्रचारामध्ये. तर पहा, आव आणणे म्हणजे अवसान आणणे, उट्टे काढणे म्हणजे सूड घेणे, इतश्री होणे म्हणजे शेवट होणे. पहा इतश्री होणे म्हणजे शेवट होणे, सुरुवात होणे नाही तर शेवट होणे. आभाळ फाटणे म्हणजे सर्व बाजूंनी संकट येणे. अन्नास जागणे म्हणजे कृतज्ञ असणे. कातवणे म्हणजे चिडचिड करणे. चाळा लागणे म्हणजे नाद किंवा छंद लागणे. नेक्स्ट आहे पहा, कोळशाला आला दर जाळून टाकले घर या म्हणीचा अर्थ विचारलेला आहे. तर मित्रांनो तात्पुरत्या फायद्याचा विचार करून दूरगामी नुकसानीचा व्यवहार करणे याचा काय पहा योग्य अर्थ आहे पहा. बरोबर. आपण काही महत्त्वाच्या म्हणी पाहूयात. एका माळेचे मणी म्हणजे सगळे सारखेच, उथळ पाण्याला खळखळाट फार म्हणजे थोड्या ज्ञानाचा गुणांचा खूप गाजावाजा करणे, कशात काय आणि फाटक्यात पाय म्हणजे वाईटांना आणखीन वाईट घडणे, खान तशी माती म्हणजे आईवडिलांप्रमाणे त्यांची मुले, कुडी तशी पुडी म्हणजे देहाप्रमाणे आहार, जी खोड बाळा ती जन्मकाळा म्हणजे लहानपणी लागलेल्या सवयी जन्मभर तशाच राहतात. पुढं पाहूयात आपण. घरात नाही तीळ आणि मिशांना देतो पीळ या म्हणीचा समानार्थीची म्हण ओळखायची आहे. तर बघा घरात नाही कौल आणि रिकामा डौल. समजलं? काखेत कळसा गावात वळसा म्हणजे आपल्याला हवी असलेली वस्तू आपल्या जवळच असताना तिची जाणीव नसणे किंवा तिच्या प्राप्तीसाठी धावधाव करणे. मेल्या म्हशीला मनभर दूध म्हणजे मित्रांनो तर मेल्या म्हशीला मनभर दूध म्हणजे एखादी व्यक्ती जगातून गेल्यावर त्या व्यक्तीचं काय करणं, गुणगौरव करणं, म्हणजे मेल्यावर म्हणायचं लय चांगला होता, बरोबर आहे की नाही? काखेत कळसा याचं सगळं बघितलं आपण. आणि आता मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. कर या शब्दाचा निरनिराळ्या अर्थामध्ये खालीलपैकी कोणता अर्थ होत नाही? तर मित्रांनो याचा नक्कीच तुम्ही या ठिकाणी उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आता लगेच फोनपेमध्ये जा आणि एकशे एकोणपन्नास रुपये लगेच जाऊन सेंड करा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे एक जून जुलैपासून आपल्याला पेपर चालू आहेत मित्रांनो. यासाठी बघा आपला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. लगेच फोनपेमध्ये जा आणि आपल्याला आता काय करायचं आहे पहा, एकदम असा म्हणजे टेक्निकली म्हणजे एक एक मिनटं आपल्याला सदुपयोग करायचा आहे पहा. थोडे थोडे टॉपिक आपण सगळे या ठिकाणी कव्हर करणार आहेत. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला सगळे विषयाच्या नोट्स या ठिकाणी मिळणार आहेत. क्विक रिव्हिजनसाठी बघा आता क्लास करण्यासाठी आपल्याला वेळ नाही, एखादी बॅच पण घेतली असते आपण, परंतु ती काही कव्हर होणार नाही. आपल्याला नोट्सद्वारेच या ठिकाणी शिकावं लागणार आहे आणि क्विक रिव्हिजन करावं लागणार आहे पहा. आता काहीतरी आपल्याला जगा वेगळं करायचं आहे आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे बघा. रात्रीचा दिवस आपल्याला एक करायचा आहे आणि त्वरित मित्रांनो नोट्स घ्या, फोनपेमध्ये जा, दिलेल्या नंबरवर बघा तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत पहा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे याला एकशे एकोणपन्नास रुपये पाठवा. लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली आलेली पहा, बरोबर आहे की नाही? पुन्हा पुन्हा अशा जागा सुटत नसत्यात. ह्या जागा डायरेक्ट दोन हजार चौदामध्ये आल्या होत्या बघा, तेव्हाच याचा पेपर झाला होता. त्याच्यानंतर बघा आत्ता आपल्याला या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत मित्रांनो. सदुपयोग करा, आलेल्या संधीचा सोनं करून घ्या मित्रांनो. आपण हजार हजार रुपये फी तर भरलेलीच आहे, परंतु पेपरला जाऊन काहीतरी आलं पाहिजे ना आपल्याला, बरोबर आहे की नाही? कनिष्ठ जाऊन गोळ्या मारून याचा काही उपयोग होणार नाही. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेच एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही नंबर आहे या नंबरला फोनपे गुगल पे करा किंवा दिलेला क्यू आर स्कॅन करून सुद्धा पाठवू शकता. लगे मला स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला दोन सेकंदामध्ये सगळ्या नोट्स सेंड करून देईल. आणि याचं उत्तर नक्की कमेंट करा आता.